नमस्कार, मी हर्षला, महाजॉब कट्टा या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. तर कॉटन कॉर्पोरेशन अंतर्गत मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. गव्हर्नमेंट अंडरटेकिंग कंपनी आहे मित्रांनो, कायमस्वरूपी तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. वेगवेगळ्या या ठिकाणी चार पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. तर कोणती पदं असणार आहे याबाबतची संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये देणारच आहे. शैक्षणिक पात्रता पदानुसार वेगवेगळी असणार आहे. त्याचबरोबर सॅलरीचा जर विचार केला तर तेहतीस हजार ते एक लाख वीस हजारापर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे मित्रांनो, कायमस्वरूपी नोकरी मिळणार आहे. तर लोकेशन काय असणार आहे, एक्झाम सेंटर काय असणार आहे, त्याचबरोबर कास्टनुसार या ठिकाणी जागा किती निघालेल्या आहेत याबाबतची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज माझ्या चॅनलवरती बघायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता काय जॉब अपडेट आहे चला पाहूयात आता स्क्रीनवर.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, the Cotton Corporation of India Limited यांच्या अंतर्गत जागा भरल्या जाणार आहेत. गव्हर्नमेंट ऑफ अंडरटेकिंग कंपनी आहे मित्रांनो. सीबीडी बेलापूर या ठिकाणी, नवी मुंबई या ठिकाणी तुम्हाला जॉब करण्याची संधी मिळणार आहे. डायरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवरती जागा भरल्या जाणार आहेत. कोणकोणत्या जागा आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे नऊ पाच दोन हजार पंचवीस पासून. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे चोवीस पाच दोन हजार पंचवीस. त्याचबरोबर आता आपण बघणार आहोत की जागा किती निघालेल्या आहेत, त्याचबरोबर क्वालिफिकेशन काय लागणार आहे आणि एज लिमिट किती असणार आहे, कास्टनुसार या ठिकाणी जागा किती निघालेल्या आहेत. तर तर पहिली जी पोस्ट आहे ती आहे मॅनेजमेंट ट्रेनी मार्केटिंग, यासाठी नऊ जागा भरल्या जाणार आहेत. एस टी कॅटेगरीसाठी एक जागा आहे, ओबीसी साठी दोन जागा, एस सी साठी एक, ईडब्ल्यू एस कॅटेगरी एक जागा, अनरिझर्व कॅटेगरी चार जागा आहे. अशा टोटल नंबर ऑफ वॅकन्सी नऊ आहेत. बॅकलॉग वॅकन्सी एस सी कॅटेगरीची एक भरली जाणार आहे. अशा टोटल दहा जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. अप्पर एज लिमिट या ठिकाणी दिलेला आहे, तीस वर्षापर्यंत या ठिकाणी एज लिमिट असणार आहे. ओपन कॅटेगरीसाठी कास्टनुसार या ठिकाणी रिलॅक्झेशन सुद्धा असणार आहे, ते सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. क्वालिफिकेशन या पदासाठी बघू शकता तुम्ही M B A in agri business management किंवा ॲग्रिकल्चर रिलेटेड मॅनेजमेंट मध्ये तुमचं जर एम बी ए झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर जे दुसरं पद आहे ते आहे मॅनेजमेंट ट्रेनिंग अकाउंट्स, यासाठी सात जागा भरल्या जाणार आहेत, ज्या की एस टी कॅटेगरीसाठी एक आहे, एस सी साठी एक जागा आहे, ओबीसी कॅटेगरी एक जागा, ईडब्ल्यू एस कॅटेगरी एक जागा, अनरिझर्व कॅटेगरी तीन जागा, त्याचबरोबर बॅकलॉग वॅकन्सी ओबीसी कॅटेगरी एक आणि एस टी कॅटेगरीच्या दोन जागा भरल्या जाणार आहेत. अशा टोटल नंबर ऑफ वॅकन्सी दहा भरल्या जाणार आहेत.
एज लिमिट सेमच असणार आहे. सी ए किंवा सी एम ए झालेला आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर तिसरं जे पद आहे ज्युनियर कमर्शियल एक्झिक्युटिव्ह, या पदासाठी एकशे पंधरा अशा टोटल जागा भरल्या जाणार आहेत, ज्या की एस सी कॅटेगरीसाठी सतरा, एस टी साठी नऊ, ओबीसी कॅटेगरीसाठी एकतीस, ईडब्ल्यू एस कॅटेगरीसाठी बारा, अनरिझर्व कॅटेगरीसाठी सेहेचाळीस जागा भरल्या जाणार आहेत. त्याचबरोबर आउट ऑफ टोटल पोस्ट या ठिकाणी दिलेले आहेत. पाच पोस्ट ह्या रिझर्व असणार आहेत पीडब्ल्यू बी डी कॅटेगरीसाठी आणि सतरा पोस्ट या रिझर्व असणार आहेत एक्स सर्व्हिसमॅनसाठी. त्याचबरोबर बॅकलॉग वॅकन्सी या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ओबीसी साठी तीन आहे, एस सी साठी सहा आणि एस टी साठी एक जागा आहे. अशा टोटल नंबर ऑफ वॅकन्सी एकशे पंचवीस या ठिकाणी भरल्या जाणार आहे. जर का तुमचं शिक्षण बीएससी ऍग्रिकल्चर झालेलं आहे पन्नास टक्के मार्क्स घेऊन, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. पंचेचाळीस टक्के S C S T P W D कॅटेगरीसाठी पर्सेंटेजची सूट दिलेली आहे. Junior assistant cotton testing lab या पदासाठी एक जागा आहे एस सी कॅटेगरीसाठी आणि बॅकलॉग वॅकन्सी या ठिकाणी ओबीसी कॅटेगरीची एक भरली जाणार आहे. अशा टोटल नंबर ऑफ वॅकन्सी दोन या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. एज्युकेशन या ठिकाणी सांगितलेलं आहे diploma in electricals electronics instrumentation from any recognise polytechnic college मध्ये झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. तुम्हाला या ठिकाणी पन्नास टक्के मार्क्स असतील तर तुम्ही अर्ज हा करू शकणार आहात. पंचेचाळीस टक्के S C S T P W D कॅटेगरीसाठी असणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी सॅलरी किती दिली जाणार आहे. तर मित्रांनो, सॅलरी या ठिकाणी खूप चांगली दिली जाते. मॅनेजमेंट ट्रेनिंग मार्केटिंग या पदासाठी स्टार्टिंग सॅलरी तीस हजार असणार आहे. तीस हजार ते एक लाख वीस हजार या ठिकाणी तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. मॅनेजमेंट ट्रेनिंग अकाउंट्स या पदासाठी तीस हजार ते एक लाख वीस हजारापर्यंत सॅलरी दिली जाणार आहे. जे तिसरं पद आहे ज्युनियर कमर्शियल एक्झिक्युटिव्ह, यासाठी बावीस हजार ते नव्वद हजारापर्यंत सॅलरी दिली जाणार आहे. Junior assistant cotton testing lab या पदासाठी बावीस हजार ते नव्वद हजारापर्यंत या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. या ठिकाणी सिलेक्शन झाल्याच्या नंतर प्रोबेशन पिरियड हा एक वर्षाचा असणार आहे. एक वर्षानंतर तुम्हाला या ठिकाणी कायमस्वरूपी ही नोकरी असणार आहे. नंतर या ठिकाणी कास्टनुसार एज रिलॅक्सेशन बघणार आहोत. जसे की शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब साठी पाच वर्ष, ओबीसी कॅटेगरी नॉन क्रिमिनल मध्ये येत असाल तर तीन वर्ष, पीडब्ल्यूबीडी कॅटेगरीसाठी दहा वर्ष आणि एक्स सर्व्हिसमॅन साठी तीन वर्ष या ठिकाणी. त्याचबरोबर ऍप्लिकेशन फीस किती आकारलेली आहे? General category, E W S category आणि ओबीसी कॅटेगरीसाठी ऍप्लिकेशन फीस एक हजार रुपये. त्याचबरोबर इंटिमेशन चार्जेस लावलेले आहेत पाचशे रुपये. असे टोटल तुम्हाला या ठिकाणी पंधराशे रुपये ऍप्लिकेशन फीज असणार आहे. त्याचबरोबर S C S T, ex serviceman आणि पीडब्ल्यू डी कॅटेगरीसाठी कोणत्याही प्रकारची ऍप्लिकेशन फीज आकारलेली नाहीये. इंटिमेशन चार्जेस फक्त पाचशे रुपये असणार आहेत या ठिकाणी तुम्हाला.
तुम्हाला या ठिकाणी जर अर्ज करायचा असेल तर ही यांची ऑफिशियल साईट आहे. या ऑफिशियल साईट वरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्ही पूर्ण माहिती बघून त्या ठिकाणी अर्ज करू शकता. एक्झाम सेंटर्स कुठे कुठे असणार आहेत तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मुंबई, नवी मुंबई या ठिकाणी एक्झामचे सेंटर्स असणार आहेत.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याची जी पीडीएफ फाईल आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेल माहिती वाचून घ्या. तुम्ही जर त्या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर नक्कीच त्या ठिकाणी अर्ज करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.